सुनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. याचा अर्थ असा आहे मित्रांनो, प्रतिपदेच्या चंद्रकलेप्रमाणे वाढत जाणारी आणि विश्ववंदनीय असणारी अशी ही छत्रपती शिवाजी महाराजांची राजमुद्रा प्रजेच्या कल्याणासाठी विराजमान होते. राजनीती, युद्धनीती, गरिबी गावा यासारख्या कुटशास्त्रांचा कळस म्हणजे शिवबा. सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा. महाराष्ट्रात माणुसकी मोजण्याचा बाप म्हणजे शिवबा. दुश्मनांच्या काळजातही पावित्र्याचं स्थान निर्माण करणारा किमयागार म्हणजे शिवबा. तलवार तर प्रत्येकाच्याच हातात होती, तलवार तर प्रत्येकाच्याच हातात होती, पण स्वराज्य स्थापन करण्याची इच्छा फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्याच रक्तात होती. फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्याच रक्तात होती. मित्रांनो, शिवाजी हा शब्द केवळ तीन अक्षरी शब्द नाही. हा शिवाजी हा शब्द हा एक मंत्र आहे आणि तो मंत्र उच्चारताच रक्त सळसळायला लागते, छाती अभिमानाने फुगते, अंगावर काटे येतात. मित्रांनो, आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे वारसे सांगणारे, स्वतःला सुशिक्षित सांगणारे, स्वतःच्या कुंडल्या हातात घेऊन फिरतो, आलं अपयश की करतो आत्महत्या, नाही तर लावतो बॉटला तोंडाला. मित्रांनो, काय महाराजांचा हेच आदर्श आहे? महाराज काय हेच आदर्श आहे? महाराजांनी अनेक गड किल्ले जिंकले, पण कुठल्याही गडाला स्वतःचं नाव दिलं नाही. म्हणजे अजूनही आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज समजलेले नाही. परस्त्रीला माते समान मानणारा माझा राजा स्त्रियांवर अन्याय करणाऱ्याचे हातपाय कलम करण्याचा आदेश देतो. महाराजांच्या राज्यात स्त्रियांना 50% आरक्षण नव्हतं तर 100% संरक्षण होतं. सूरज की तो बात छोड़ो, सूरज की तो बात छोड़ो, चमकना उसका काम है. सूरज की तो बात छोड़ो, चमकना उसका काम है. जिसने मानव जाति को चमकाया उसका नाम शिवाजी है. जिसने मानव जाति को चमकाया उसका नाम शिवाजी है. नव्हते आमदार, नव्हते खासदार, तरी पण सुखी होता माझा महाराष्ट्र, कारण राज्य होते छत्रपती शिवाजी महाराजांचे. मित्रांनो, आज पाकिस्तान सारखे देश आपल्यावर आक्रमण करत आहे, यासाठी गरज आहे छत्रपती शिवाजी महाराज निर्माण होण्याची. जिंकून दुनिया सारी सिकंदर इथेच लढला होता. जिंकून दुनिया सारी सिकंदर इथेच लढला होता. लाख मोलाचा राजा माझा पातशहांशी याच मातीत लढला होता. लाख मोलाचा राजा माझा पातशहांशी याच मातीत लढला होता. शेवटी मी एवढेच बोलेल की प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की धन्यवाद.